निमित्ताने आमच्या शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या आईंना तसंच त्यांचे बंधू अविनाश व्यंकट सूर्यवंशी आणि प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी या त्यांच्या दोन बंधूंना भेटण्याच्या करता मी आणि माझे सहकारी विक्रम काळे राजेश विटेकर रत्नाकर बुटके अमोल मिटकर आम्ही सगळेजणी चाललेलो होतो आपल्याला सगळ्यांना माहिती की आजपर्यंत आमचं अधिवेशन चाललेलं होतं आज अधिवेशन संपलं आणि मधल्या काळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या झाली आणि त्याच्यामध्ये त्यांचं निधन झालं त्यांच्या आईला त्यांच्या मिसेसला त्यांच्या मुलांना त्यांच्या वडिलांना त्यांच्या भावाला त्यांच्या भाऊजल्या असा परिवाराला भेटायला आम्ही तिथं गेलेलो होतो आणि त्यांचंही काही म्हणणं होतं ते सगळं ऐकून घेतलं सरकारने त्याच्यामध्ये काय लक्ष घातलंय आणि कशा पद्धतीनं न्यायालयीन चौकशी आणि शिवाय उच्च स्तरावर वरिष्ठ एकदम अधिकारी पोलीस खात्याचा त्यांच्या उपस्थितीमध्ये पण चौकशी अशा त्या दोन चौकशीच्या बद्दल राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल सभागृहामध्ये या सगळ्या गोष्टी सांगितल्या इथं जे घडलं ती पण घटना अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे मी आता त्यांचा दोन नंबरचा बंधू प्रेमनाथ आणि अविनाश या दोघांशी बोलत होतो आई पण त्यांच्या आई पण त्याच्यामध्ये होत्या आणि त्या त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना मी त्यांचं जे काही म्हणणं होतं ते सगळं काही जाणून घेण्याचा प्रयत्न केला हा लॉलचं शिक्षण घेण्याच्या करता परीक्षा देण्याच्या करता इथं आलेला होता आणि त्याच्याबद्दलची माहिती त्यांनी दिली तसं बघितलं तर हे कुटुंब हे लातूर जिल्ह्यातलं ला। पण कामधंद्याच्या निमित्तानं अनेक ठिकाणी वडार समाजामध्ये मोडतात आणि दगडाच्या व्यवसायाच्या निमित्तानं ते मागे भोसरी आमच्या पिंपी चिंचवड तसंच तिथं चाकणच्या परिसरामध्ये दगड फोडायचं काम त्यांच्या वडील करायचे पण दुर्दैवाने दोन हजार सतरा साली त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्याच्यानंतर मोठा भाऊ यांना त्यांनी सोमनाथ वर सगळी जबाबदारी आली आणि सोमनाथच एकंदरीत आजपर्यंत जे काही वागणं होतं जे काही शिक्षणामध्ये त्यांनी यश संपादन केलेलं होतं अतिशय हुशार अशा प्रकारची हा मुलगा होता, होता। आणि त्याचे भाऊ प्रेमनाथ सूर्यवंशी हे देखील चांगल्या प्रकारे शिकलेले आहेत त्यांना चांगल्या प्रकारची नोकरी आहे परंतु अविनाश म्हणून त्यांचा जो भाऊ आहे जो एम सी बी एड झालेला आहे तो त्याला नोकरी मिळावी अशा प्रकारची त्यांच्या कुटुंबियांची विनंती आहे आणि दुसरी म्हणजे शासकीय नोकरी शासकीय सेवेमध्ये नोकरी मिळावी आणि जे काही झालेलं आहे ते झाल्यानंतर तिची मॅटर म्हणजे केस फास्ट कोर्ट वर त्या ठिकाणी चालवावे अशाही प्रकारे आणि आज सरकारने त्यांना दहा लाख रुपयाची जी मदत केलेली आहे त्याच्यामध्ये अजून वाढ करावी अशा काही मागण्या तिथं एक निवेदनाच्या द्वारे मला त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे ही घटना कुणाच्याच बाबतीमध्ये घडू नये हे प्रत्येकाला वाटत असतं आम्हाला हेही कळतं की अशा काही आर्थिक मदत करून गेलेली व्यक्ती येत नसते परंतु त्यांचं कुटुंब देखील कुठ उघड्यावर राहू नये त्यांच्या व्यवस्थितपणे संसार त्या ठिकाणी व्हावा ही साहजिकच अपेक्षा त्यांच्या कुटुंबियांची आणि इतरांची पण आहे त्याच्यामध्ये आम्ही स्वतः लक्ष घालून त्याच्यामध्ये त्यांच्या ज्या मागण्या त्या मागण्याची पूर्तता करण्याच्या करता माझा स्वतःचा नंबर त्यांना मी दिलेला आहे आणि स्वतः मी प्रेमनाथला सांगितलेले की प्रेमनाथ तुमचं हे सगळं दववा तेरावा तेरावा तेरा ते गावी जाऊन करणारे ते सगळे रीती रिवाज एखादी दुःखद घटना घडल्यानंतर जी काही वेगवेगळ्या समाजामध्ये असते तो रीती रिवाजाप्रमाणे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तो पुण्यातच चाकणला राहतो त्याच्यामुळे माझं दर आठवड्याला पुण्यात जाणं येणं असतं आणि माझ्या मी पण त्या दोघांचे नंबर घेतलेले त्याच्यामुळं त्यांना पुन्हा ह्या दुःखातनं सावर सावरणं हे आमचं काम आहे आणि सावरून पुन्हा ज्या त्याच्या भावाला नोकरी नाही त्याला व्यवस्थितपणे नोकरी मिळवून देणं हे एक जबाबदारी मी त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनं त्याची जी अपेक्षा आहे मी बऱ्याच वेळी सगळ्या गोष्टी त्यांना विचारल्या त्या अपेक्षांची पूर्तता करण्याच्या करता राज्य सरकार स्वतः राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री असतील किंवा माझे सहकारी एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री असतील किंवा सगळेजण त्याच्यात जातीनं त्या ठिकाणी लक्ष घालून मार्ग काढून देण्याचा शब्द मी आजच्या भेटीच्या निमित्तानं त्या कुटुंबियांना दिले दिलेला आहे त्यांची काय झालं सगळ्याची चर्चा झाली ना काल सभागृहात स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं नाही मुख्यमंत्र्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या पुन्हा मी रिपीट करण्याचं काही कारण नाही ते तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहेच आणि ते लोकनेते विजय वाकोडे यांच्या पण कुटुंबियांना भेट देण्याच्या करता मी तिथे जाणार त्यावेळेस मी त्यांच्याशी चर्चा करीन त्यांनी तुम्ही जे विचारताय त्यांनी त्याच्यामध्ये मागणी अशी केलेली आहे की नवामोंडा पोलीस स्टेशन परभणी येथील जे पोलीस कर्मचारी या चौकशीमध्ये दोषी आढळतील ज्यांच्यामुळं शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशीचं दुःखद निधन झालंय हा शहीद झालाय त्यांना निलंबित करून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात येऊन सदर प्रकरण फास्ट कोर्टात चालवण्यात यावं अशा प्रकारची त्यांची मागणी झाल्यानंतर वस्तुस्थिती पुढे आपल्या येईल शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबात करता पुरुष कोणी नसल्यामुळं त्यांच्या सख्या भावास म्हणजेच अविनाश व्यंकट सूर्यवंशी याला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करण्यात यावं आणि तिसरी यांच्या कुटुंबीयांना सरकारने जे दहा लाख रुपये दिलेले ती रक्कम त्या ठिकाणी जास्तीची वाढवून द्यावी जास्तीचा अर्थसहाय्य करावं अशा पद्धतीने त्यांच्या तीन मागण्या मी सांगितलं ना किंवा मी नोकरी आता पुन्हा कठीणच आहे तुमचं मी सांगितलं की बाबा चौकशी करण्याच्या बद्दल स्वतः आपल्या राज्यातलं सर्वोच्च सभागृह जिथं कायदे मंडळ म्हणून ओळखलं जातं इतर राज्याच्या तेरा कोटी जनतेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पूर्णपणे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या आपण ऐकलेल्या आहेत फक्त त्याच्यामध्ये इथं आल्यानंतर त्यांचा भाऊ अविनाश व्यंकट सुरची जो एम एस सी बी एड झालेला आहे चांगला शिकलेला आहे त्याला नोकरीच्या संदर्भामध्ये शासकीय नोकरी मिळावी म्हणजे कुठल्याही ग्रँटेबलमध्ये नोकरी मिळाली म्हणजे ते शासकीय मिळाल्यासारखंच आहे कुठली जरी संस्था शिक्षण संस्था असली तरी आणि आर्थिक मदत जी दहा लाख केलेली आहे ती अजून वाढवून द्यावी अशी त्यांनी मागणी केली <todina> एक मिनिट के मी एन्डॉसमेंट केलेली आहे त्यांचे नंबर घेतलेले त्या दोघांचे नंबर मी अविनाशचा घेतलेला आहे प्रेमनाथचा घेतलेला आहे कारण तिथं गेल्यानंतर मला त्यांच्याशी संपर्क साधणं किंवा माझा नंबर त्यांना व्हॉट्सअप दिलेला आहे आम्ही एकमेकाशी संपर्क साधणं सोयी सोईल कारण बऱ्याचदा एखादी घटना ताजी असते त्यावेळेस सगळं त्याचा प्रत्येक जण म्हणतात आम्ही मदत करू मदत करू आणि जशी जशी घटना त्याला उशीर व्हायला लागतो किंवा जुनी होती त्यावेळेस प्रत्येकजण त्या गोष्टी विसरून जातो तसं होता कामा नये म्हणून मी त्या पद्धतीने माझी नोंद करून घेतलेली राज्यातल्या या घटनांवरून विरोधकांकडून त्या सगळ्या आरोपाला राज्याच्या प्रमुखांनी व्यवस्थितपणे उत्तर दिलेलं आहे आपण बघितलंय त्यामध्ये कुठलंच कोणीच राज्यकर्त्या असताना अशा प्रकारच्या घटना घडू नये हीच प्रत्येक राज्यामध्ये काम करणाऱ्या रे, मुख्यमंत्र्यांची आणि सरकारची अपेक्षा असते आणि त्याच्यामुळं बीडमध्ये घडलेल्या पण घटनेची अतिशय वरिष्ठ पातळीवर नोंद घेऊन न्यायालय न्यायाधीशांच्या मार्फत आणि उच्च दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्फत ही चौकशी करून स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे त्याच्यात जी जी कर्म कडक असतील मग कुणाला मोका लावणं असेल कुणाला त्याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा असेल जे काही कायद्याने नियमानी गोष्टी असतात त्या ठिकाणी केल्या जातील इथं पण एम सी मध्ये एक घटना घडली पीसी मध्ये घडली नाही एमसी मध्ये तुम्हाला सगळ्यांना मी त्याचे फोन करून सांगण्याचं सा कारण नाही त्याच्यावर त्याच्याही बद्दलची इतंबो चौकशी सुरू केलेली आहे तशा प्रकारचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत आणि त्याच्यातनं जे काही पुढे येईल ते पुढे ये। आल्यानंतर जो दोषी असेल त्याच्यावर पण कडक कशा प्रकारची कारवाई केली जाईल काही तासापूर्वी पवार साहेब आले होते ते म्हणाले की केवळ भेटी देऊ आणि करू काही नाही प्रत्यक्ष केली आम्हालाही कळत आहे हे सगळ्यांनी प्रत्येक जणांनी राज्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे <laughs> भेटी रस्त्या दिल्या तर सांगितलं असतं बघा आम्ही भेटी दिल्या पण सरकारच्या वतीनं कोणी आलं नाही हे बोलायचं असतं विरोधकांना नुसतं विरोधीच भूमिका मांडायची असते आम्ही मार्ग काढायला आलोय त्याच्यातनं व्यवस्थितपणे त्या कुटुंबाचा जो आधार तुटलेला आहे ते कुटुंब त्याच्यात न खचून न जाता पुन्हा त्याला कसं उभं करता येईल पुन्हा ते व्यवस्थितपणे राखेल त्याच्या आईच्यावर दुःखाचा जो डोंगर कोसळलेला आहे त्याच्या भावावर दोन्ही भावांच्यावर या सगळ्या गोष्टी करण्याच्या करता आम्ही आलेलो आहे आम्ही काही आणि तुम्हाला माहितीये आज दुपारपर्यंत सभागृह चालू होतं त्याच्यावर दुपारी सभागृह संपलं की आम्ही लगेचच तिथून निघालो आणि थोडा उशीर झाला त्याच्यामुळे बाय रोड आता इकडे यावं लागलं जिथपर्यंत उजेड होता तिथपर्यंत विमानाने आणि हेलिकॉप्टरनी त्या ठिकाणी पोचण्याचा प्रयत्न आम्ही लोकांनी केला ठीक आहे धन्यवाद